जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी आदिवासी पारधी समाजाचा पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. पुणे स्टेशन येथील भारतीय राज्यघटने शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली. पारधी समाजाच्या विविध प्रश्न प्रलंबित आहेत. पारधी समाजाला स्मशानभूमीसुद्धा नाही. यासाठी सर्व प्रश्नांसाठी पुणे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी नामदेव भोसले, दिलीप भोसले, संजय भोसले, संतोष पवार, अतुल काळे, आदिनाथ भोसले, दीपक काळे, अविनाश भोसले, सँडू चॉकलेट पवार इत्यादींनी निवेदन दिले. पुणे जिल्ह्यातून पारधी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी नामदेव भोसले, आदिवासी सेवक.
बर, हां, कुठली संघटना काय तुमच्या वर्गात?
आपण आपण संघटनेचं हे नाही, परंतु आम्ही एक पुणे जिल्ह्यातील सर्व आदिवासी पारधी बांधवाच्या वतीनं उद्याचा आदिवासी दिन साजरा करण्याकरता आम्ही एक नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतला होता.
बर बर अच्छा.
तो उपक्रम अशा स्वरूपात होता की शासनाच्या गेले पाऊणशे वर्ष शासनाच्या सुविधा कसल्याही पारधी समाजाला मिळत नाही.
बर बर.
अनेक आश्वासनं दिली जातात, अनेक विषयातून पारधी समाजाचे लोकांच्या मतदानाचं लूट केली जाते, परंतु त्या समाजाला प्रगतीसाठी कोणताही शासन पुढे येत नाही.
हो. हां हां बर.
कलेक्टर येतात, कलेक्टर जातात, परंतु त्या ठिकाणं स्थानिक पातळीची ग्रामव्यवस्था असेल, त्या ठिकाणची पंचायत समिती असतील आणि आमच्या मागण्या हे आहेत, माणसाला जिवंतपणे तर आम्हाला जगण्यासाठी जागा दिली नाही, शासनाच्या सुविधा कोणत्या मिळाल्या नाही, तर तो मेल्यानंतर दफन करण्याकरता तरी जागा द्या.
हो हां हां बरं, तुमचे प्रश्न काय, मागण्या प्रश्न काय आता आज काय प्रश्न आजचा प्रश्न? बर बर. बर.
ह्या स्वातंत्र्यामध्ये एक वेगळं
कुठल्या कुठल्या एरियामध्ये, कुठल्या भागात मागताय जागा तुम्ही?
हे संपूर्ण महाराष्ट्राची शोकिंग आहे.
हां बर.
संपूर्ण महाराष्ट्रातील पारधी समाज आज उघड्यावर जगत आहे. त्यापैकी पुणे जिल्ह्यामध्ये आज अडीच लाख पारधी समाज आहे.
अच्छा. हो.
तो अडीच लाख पारधी समाज हा सर्व उघड्यावरचं जीवन स्वाभिमानानं कष्टानं जीवन तो गुजारण करत आहे, परंतु शासनाच्या सवलती आणि शासनाचे कागदपत्र देण्यासाठी टाळाटाळ केली जाते.
हां बर. हां हो. बर.
ज्या ठिकाणी पैसा दिला की त्या ठिकाणी त्या लोकांना कागदपत्र मिळतात, परंतु जर का एखाद्या विषयातून त्यांनी पैशाची परिस्थिती नसेल तर त्या गरीब कुटुंबांना पन्नास वर्षाचा पुरावा मागितला जातो आणि त्या पन्नास वर्षाच्या अटीखाली त्या ठिकाणी त्या कुटुंबाला शासनाचे कागदपत्र दिले जात नाहीत.
हं. हां हं. दिले जात म्हणजे जाचक अटी ह्या रद्द कराव्यात ही सुद्धा तुमची मागणी आहे.
विशेष म्हणजे जाचक अटी कमी करून त्यांना एक योग्य दिशेनं गाव व्यवस्थेवर आणि ग्रामपंचायतच्या आणि ग्रामसेवकांच्या नुसार त्यांचं कागदपत्र त्यांना देण्यात यावे, त्यांना गाव व्यवस्थेमध्ये राहण्यास जागा मिळावी, त्यांना त्या ठिकाणी शासनाचे घरकुल मिळावे आणि शासनाच्या सुविधा त्यांना मिळून त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात येण्याकरता शासनाने प्रयत्न करावे.
हा हा ते दाखला त्वरित मिळावा. हो हा. हो. हां, सर्वेक्षण करून त्यांना. हो. हो. हां, प्रयत्न करावे.
याकरता आपण आज हा आदिवासी दिन या ठिकाणी साजरा करण्यासाठी आपण मान्य कलेक्टर साहेबांच्या पुढं आम्ही निवेदनाद्वारे त्यांना दिलेला आहे.
हां, आदिवासी पारधी हो. हां, दिलेला आहे. घ्या, दोन मिनिटं बोला. घ्या, तुमच्या गावातलं सांगा. घ्या.
आम्ही मूळच्या इंदापूर तालुक्यातील, इंदापूर तालुक्यामधील कालठण नंबर दोन गावचे.
हां, बोला. हां, बर.
आमच्या गावची अशी पारधी समाजाची अवस्था आहे की काहींना राहायला घरी नाही, राहायला घरी आहेत सगळ्यांचा माशाचा व्यवसाय सर्वात मोठा व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायावरती त्यांचे उदरनिर्वाह म्हणजे जीवन त्यांचं त्याच्यावरती अवलंबून आहे आणि त्यातूनच काही आता एका जीवन मरण कोणाच्या हातात नाहीये.
बर. हां, बर. हां हां, चालतोय. बर. बर.
आणि एखाद्याचा जर मृत्यू झाला तर त्या माणसाला आमच्या गावामध्ये दफन करण्यासाठी जागा नाही.
हो. बर.
एवढा शासनाच्या उजनी धरणाकाठी आकवार झालेल्या क्षेत्रामध्ये देखील आम्हाला दफन करू देत नाहीत. सध्याची परिस्थिती आमची अशी आहे की तिथं आम्हाला दफन करून दिलं जात नाही, मग पाण्यामध्ये आम्ही दफन करतोय.
बर.
तर ही दयनीय अवस्था आमची कधीतरी थांबणार का नाही शासनाकडून, किंवा
बर.
संपूर्ण जिल्ह्यात.
या संपूर्ण जिल्ह्याची हीच कहाणी आहे.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये. बर.
त्यातील आमच्या इंदापूर तालुक्यामधील अतिशय त्या कालठण नंबर दोन गावची अवस्था दयनीय आहे.
हां, दयनीय आहे, बरोबर. हां.
इतर ठिकाणी तरी कुठं फॉरेस्टात यात लोक करू देत नाहीत,
हं. या मागं मागे या, मागे या इकडे, या इकडे मागे या.
दफन करू दिलं जात नाही आणि मुलांच्या शिक्षणाच्या सुविधा होत नाही.
हो. हां.
गावात गावात जर त्यांना कुठं घरकुल मिळालं किंवा आश्रय मिळाला तर आज आम्ही जंगलातून गावात आलो,
हां, अच्छा.
जातीचे दाखले मिळत नाहीत, कुणाला रेशन कार्ड मिळत नाही, कुणाला आधार कार्ड मिळत नाही.
जाती दाखले मिळत. हो.
तर या जाचक अटी कमी करून कुठंतरी गाव व्यवस्थेने किंवा गावच्या ठरावावरती या लोकांना जातीचे दाखले मिळावेत.
हो. हो. हां, म्हणजे संविधानामध्ये जे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचले नाहीत, ते पोहोचावेत यासाठी तुमचं आंदोलन आहे.
हे हो हे फक्त त्यांच्या दप्तरी पोचलेले आहेत.
हो, ते तुमच्यापर्यंत नाही ना पोहोच
बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधानाचे धडे फक्त त्यांच्या दप्तरापर्यंत आहेत, पण आमच्या समाजापर्यंत पोहोचलेले नाहीत.
आमच्यापर्यंत. हा हा, त्याची अंमलबजावणी करावी, पोहोचावेत अंमलबजावणी.
तर ते आमच्या समा तळागाळातील समाजापर्यंत ते पोहोचावेत आणि सर्वांना त्याचा लाभ मिळावा, आम्हाला माणसात येण्याचा अधिकार मिळावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
हो. हो, बरोबर. ओके, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.